अमरावती जिल्ह्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणूक. धामणगाव रेल्वे नगरपरिषद भाजप विरुद्ध काँग्रेस लढत. भाजपकडून आमदार प्रताप अडसड यांच्यामधील अर्चना अडसड रोटे नगराध्यक्षपदाच्या रिंगणात. काँग्रेसकडून वर्षा देशमुख नगराध्यक्षपदाच्या रिंगणात. लोकशाहीला बळकट करण्यासाठी अडसड कुटुंबियांनी बजावला मतदानाचा हक्क. सर्वांनी मतदान करण्याचं आमदार प्रताप अडसड यांनी केलं आवाहन. धामणगाव रेल्वे नगरपरिषद निवडणुकीत आज धामणगाव शहरात लोकशाहीचा खरा उत्सव पाहायला मिळाला. सकाळपासून मतदान केंद्रावर मतदारांची मोठी रांग दिसून आली. ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण मतदार यांनी उत्साहाने मतदान करून आपल्या शहराच्या विकासासाठी भूमिका बजावली. शहरातील विविध मतदान केंद्रावर सुरक्षा व्यवस्थाही कडक ठेवण्यात आली होती. निवडणूक यंत्रणा, पोलीस कर्मचारी आणि स्थानिक प्रशासन दिवसभर तैनात राहिले. कोणताही अनुचित प्रकार घडू न देता शांततेत मतदान पार पडले. सर्वांनी मतदान करण्याचं आवाहन आमदार प्रताप अडसड यांनी केले आहे.
या मतदानाच्या उत्सवामध्ये सर्व मतदारांनी सहभागी व्हावं, कारण या आपल्या एका मताची मोठी किंमत आहे आणि त्या मताच्या भरोशावर आपल्या भागाचा निर्णय घेण्याचा अधिकार वंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे. त्यामुळं आपल्या मतातून आपल्या गावाची दिशा ठरत असते, आपल्या भागाचा विकास करण्याची दिशा ठरत असते आणि त्यामुळं माझं सर्व मतदारांना आवाहन आहे की त्यांनी आपला हा मतदानाचा हक्क शंभर टक्के बजावावा आणि या उत्सवामध्ये सहभागी व्हावं. आणि मला विश्वासही आहे की जनता उत्स्फूर्तपणे सहभागी होईल आणि आपले मतं व्यवस्थित व योग्य दिशा आपल्या गावाची ठरवण्याकरता मतदान करतील, या विश्वासासह सगळ्यांना धन्यवाद देतो.
अक्का मैदानात आहे, मग कसं बघता विजयाकडे?
विजय शंभर टक्के निश्चित आहे. त्याचं कारण असं आहे की जनता सुज्ञ आहे आणि जनता सातत्यानं विकासाच्या पाठीमागं राहिलेली आहे. जे विकास करू शकतात, जे या गावाचं चांगलं करू शकतात, त्यांच्या पाठीशी जनता सातत्यानं उभी राहिलेली आहे आणि याही वेळी जनता त्याच पद्धतीनं निर्णय घेईल आणि आपल्या गावाचा विकास लक्षात ठेवून आपल्या दूरदृष्टीनं येणाऱ्या पिढीसाठी चांगलं काही आपल्या गावाचं झालं पाहिजे या मत या गोष्टीचा विचार करून मतदान करेल असं मला वाटते. त्यामुळं विजय निश्चितपणे आमचाच होईल.
घरां घराणेशाहीच्या आरोपाला तुम्ही कशा पद्धतीने उत्तर द्याल?
घराणेशाही कशाला म्हणायची याची एकता व्याख्या करण्याची आवश्यकता आहे. म्हणजे यांचे विरोधकांचे जे राष्ट्रीय नेते आहे हे कुठंतरी बाहेर फिरत होते, बाहेर शिकत होते, व्यवसाय करत होते, म्हणजे आज नाही दोन तीन पिढ्यांपासून. आणि ज्यावेळी घरचं कोणीतरी गेलं तेव्हा आता कोण म्हणून डायरेक्ट लॉन्चिंग करणं हा यांचा व्यवसाय आहे, यांचा तसाच प्रवास राहिलेला आहे. एखादा कार्यकर्ता त्या राजकीय घराण्यात असला आणि त्यांना जर आपले वीस पंचवीस वर्ष त्या पक्षाला दिले असेल, जनतेसाठी दिले असेल आणि पक्षासाठी सातत्यानं काम करत असेल, असा एखादा कार्यकर्ता त्या राजकीय कुटुंबातला आहे आणि त्याला वारसा आहे म्हणून त्याला घराणेशाही म्हणणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्यांनी काम केलेलं नसेल तर माझं शंभर टक्के आक्षेप आहे की त्याला देऊ नये, पण त्यानं जर पस्तीस वर्ष आपल्या आयुष्यातले संघटनेसाठी दिले असेल, समाजासाठी दिले असेल, सातत्यानं राजकीय क्षेत्रामध्ये त्याचा वावर असेल, तर अशा व्यक्तीला निवडणुकीमध्ये तिकीट दिल्यास त्याला घराणेशाही म्हणता येणार नाही. तो एका कार्यकर्त्याला दिलेला न्याय आहे असं मला वाटतं.
खेळणे, वागणे सगळं काही करता येते, परंतु आपल्या गावाच्या, आपल्या भागाच्या विकासासाठी आपल्याला काम करता येत नाही हे लक्षात ठेवून आपल्या भागाच्या विकासासाठी आपल्याला काम केलंच पाहिजे या पद्धतीचा विचार सगळ्यांनी करावा.
घराणेशाहीचा आरोप झाला.
तुमच्या अनेकदा घराणेशाहीचा आरोप झालेला आहे. दादा आमदार आहे आणि मुलीला सुद्धा तिकीट दिलं असा आरोप होत आहे.
दादा माझे तर सोडा, माझ्या वडिलांनी सुद्धा आपलं घरदार बाजूला ठेवून आई आई वारली असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीसाठी, राष्ट्रवादासाठी वडिलांनी काम केलं. त्यांचा मी मुलगा आहे. त्यामुळं लोकांनी समजून घ्यावं की देशाच्या विकासासाठी आपलं घरदार बाजूला ठेवून राष्ट्राच्या विकासासाठी काम करावं लागतं.